मान्य उच्च न्यायालयाने त्यांना काही स्थगिती दिली नाही तर आपण जर पाहिलं निर्णय कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे त्यामध्ये आपण काही भाष्य करू उचित नाही कारण पुन्हा परंतु मला वाटतं की जो आता मान्य उच्च न्यायालयाचा निर्णय होईल तो आता सगळ्यांनी मान्य केला पाहिजे ओबीसी मोर्चा काढण्याचं सांगताय नागपूरला मोठा मोर्चा आहे पण रॅली पण ओबीसी समाज काढणार आहे त्या संदर्भात काही चर्चा झाली का किंवा समजावून सांगणार आहे का की जे तणाव निर्माण होते चर्चा करणार आहे हे मी मागे मग म्हटलं होतं की मुलबासाहेब ज्येष्ठ नेते त्यांची चर्चा करायला माझ्या दृष्टीने काय हरकत नाही आहे पण मुद्दा असा आहे की जो माझी पहिल्यापासून प्रश्नाची भूमिका होती की ज्यावेळी ओबीसी ना आरक्षण दिले गेलं कधी मराठा समाजाने आक्षेप घेतला कधी मेळावे घेतला कधी मोर्चे काय का नाही ना आपण मराठा समाजाने सगळ्यांना सांभाळून घेतलं आता ज्या मराठा समाजाला असं वाटतं की आपण काही भूमिका घेतली पाहिजे जी मान्य जयंजय पाटलांनी घेतलेली आहे तर त्याला हे लोक विरोध का करतात हे मला अजून समजायला माझी त्याला विनंती आहे की आपण कृपया विरोध सोडून द्या ही प्रक्रिया पुढे जाऊ द्या तुमच्या आरक्षणाला पुढे धक्का लागत नाही पुढे तुमच्या आरक्षणामध्ये समाज आरक्षण मागत नाही जे आता जी प्रक्रियापूर्वीच्या हैदराबाद माध्यमातून असेल काय असेल ते आता फक्त पुढे घ्यायची आपल्याला विरोध का तुम्ही करता जर समाजाने मराठा समाजाने तुम्हाला कधी विरोध केलेला नाही आहे तुम्ही काय विरोध करता कारण विनाकारण मग ही विषमता तयार होते आणि महाराष्ट्र हा खरं पुरोगामी राज्य आहे याच्यामध्ये अनेक प्रगल्भ या राज्यात होऊन गेलेले आहेत त्यांनी भूमिका घेतलेली आहे तर चौऱ्याण्णवला मान्य शरद पवार साहेबांनी जर मंडल आयोगाची अंमलबजावणी करताना जर त्यावेळी समाजाचा सामावेश केला असता हा प्रश्नच असताना खरं म्हणजे राज्याच्या एकूण सामाजिक विषमता निर्माण करण्यामध्ये जसा राज्य समाजाच्या सामाजिक विषमता निर्माण करण्यामध्ये खरं जरा कोण जबाबदार असेल तर पवारसाहेब आहे त्यांनी तो खुलासा केला पाहिजे आज कधी मराठा समाज आज मोर्चा काढतोय किंवा काही ते आम्ही कधी त्यामुळे अक्षय घेतला नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईल प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आम्ही असं म्हणत नाही की चौराणचा निर्णय बदला चौराणाच्या निर्णयामध्ये अंमलबजन वगैरे करा तर त्यांचा अर्थ शांतच आहे ना चौराणचा निर्णय बदलण्याची भूमिका असते तर मला तो ओबीसी च्या नेत्याचा मी अक्षय समजलं गॅजेटला सहयोगी पक्षाचे मंत्री तुम्हाला विरोध करताना दिसत आहे नागपूरला उद्या मोर्चा आहे ओबीसीचा ते त्या संदर्भात काय बोलतो नाही नाही मला वाटत नाही असं आहे मग आता आता न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे आता न्यायालयाचा निर्णय येईल दे तो आपण मान्य करू ना न्यायालय भूमिका घेईल उद्या आम्ही जी भूमिका घेतली त्या संदर्भात काही न्यायालयाची योग्य मत त्यामुळे शेवटी आम्ही जेव्हा कायद्याचं राज्य मान्य कायदा मान्य कायद्याचं राज्य असं म्हणतो मग ते न्यायालयामध्ये एक न्यायपृष्ठ बाबा असताना त्यांच्या ओबीसी समाजाचीच लोक हैदराबाद गॅजेट चालले करण्यासाठी उच्च न्यायालयात गेलेले आहेत न्यायालयाचा निर्णय होते ना आता न्यायालयाने जर त्याला स्थगिती द्यायचा नकार दिला एक महिन्याची मुदत दिलेली आहे महिन्यानंतर न्यायालय ना काय भूमिका घेतो तुमची भूमिका तुम्ही मांडा आपली भूमिका दोन्ही बाजूने मांडल्या जातील पण न्यायालयामध्ये दावे दाखल करायचे पुन्हा मोर्चे काढायचे मला वाटतं योग्य नाहीये त्यांना माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या या सामाजिक का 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 जो काही शांतता आहे त्याला पुढे भंग होणार नाही काळजी घेतली पाहिजे नाही नाही काही आमच्या मागणी आपण पूर्ण मान्य केलेली आहे पुढे चाललो आपण अजून काय असेल तर आम्ही चर्चा करतोच आहे पण मी बऱ्याच दिवस चाललो होतो माझ्या खरं नाही तब्येत बरोबर नव्हती तर प्रत्येक वेळेवर प्रत्येक घेऊन त्या विषयावर चर्चा केली असं काही नाहीये